केंद्र सरकारने अलीकडेच कच्च्या सोयाबीन तेलासह पामतेल आणि सूर्यफूल तेलाच्या आयात शुल्कात 10 टक्क्यांची कपात केली आहे. यामुळे देशात खाद्यतेलाच्या किमतींवर मोठा परिणाम होणार आहे. याचा थेट परिणाम सोयाबीनच्या भावावरही होईल. चा प्रमुख स्रोत आहे आणि तेलाच्या किमतीत घटल्यामुळे सोयाबीनच्या भावावर दबाव येऊ शकतो. शेती आणि बाजारातील परिस्थिती लक्षात घेतल्यास ही कपात शेतकऱ्यांसाठी चिंता निर्माण करणारी ठरू शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीन आणि इतर तेलबिया पुरवठा मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या बाजारात सोयाबीनचे भाव आधीच दबावाखाली आहेत. देशांतर्गत बाजारात आयात शुल्क कमी झाल्यामुळे विदेशी तेल आणणे सोपं आणि स्वस्त होणार आहे. याचा परिणाम असा होऊ शकतो की शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी जास्त भाव मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडण्याची शक्यता वाढते. याशिवाय देशातील तेल निर्मिती करणाऱ्या कंपन्यांवरही परिणाम होईल, कारण त्यांना स्पर्धात्मक किमतीवर तेल खरेदी करावी लागणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.